के वाघ अभियांत्रिकी महाविद्यालयातर्फे यावर्षी सुमारे 550 मुलांना कॅम्पस प्लेसमेंटमधनं जॉब मिळालेले आहेत. या वेगवेगळ्या मल्टीनॅशनल कंपन्यांमध्ये चांगल्या पगाराच्या नोकरी या मुलांना मिळालेल्या आहेत. त्यापैकी आज साधारण 70 विद्यार्थ्यांचा सत्कार आपण या ठिकाणी केलेला आहे. त्या सत्काराला उत्तर देताना विद्यार्थ्यांनी अतिशय चांगल्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. त्याबरोबर त्यांच्या पालकांनीसुद्धा खूप समाधान व्यक्त केलं आहे आणि याचा कॉलेजला निश्चितच अभिमान आहे. सर्वांचे आभार.
मी हिमानी चौधरी, के के वाघ इन्स्टिट्यूट ऑफ केमिकल डिपार्टमेंटमध्ये. माझी प्लेसमेंट टेक्निप एनर्जीजमध्ये झाली. ती एक मल्टीनॅशनल कंपनी आहे. मी खूप थँकफुल आहे सर्व स्टाफ मेंबर्सला, सर्व फॅकल्टीजला की त्यांचा सपोर्ट अँड गायडन्समुळे मी आज चांगल्या कंपनीत, रेप्युटेड कंपनीमध्ये प्लेस झालेली आहे. तर मी सर्वांचा thank you म्हणते. Thank you.
नमस्कार, माझं नाव सलोनी पांचाळ आहे. मी के के वाघ इन्स्टिट्यूटच्या इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये शिक्षण घेते आहे. तर माझं प्लेसमेंट एमर्शनमध्ये झालं आहे. ती पुणे बेस्ड कंपनी आहे आणि बघायला झालं तर ह्याचं श्रेय डिपार्टमेंटला जातं, माझ्या इन्स्टिट्यूटला जातं. त्यांनी ही अपॉर्च्युनिटी दिली पहिली तर. म्हणजे एवढी मोठी कंपनी आहे, एक मल्टीनॅशनल कंपनी आहे ती आणि असं दुसऱ्या कुठल्या इन्स्टिट्यूटला गेली असती तर मग कदाचित तिथे आली पण नसती ती कंपनी कधीच. आणि पण मग अशा चांगल्या इन्स्टिट्यूटमध्ये गेली मी, मग तिथे मला संधी भेटली की हां, एवढ्या मोठी कंपनी आहे, अशी अशी कंपनी आहे, आमची खूप वर्षापासून ओळख आहे, इथे तुम्ही इंटरव्ह्यू द्यायला जा. मी तिथे इंटरव्ह्यू दिला. काहीच मनात असा विचार ठेवला नाही होईल की नाही होईल. जे आहेत जसे चॅलेंजेस होते तसे फेस केले आणि मग फायनली प्लेसमेंट झाली आणि माझ्या डिपार्टमेंटमधनं मी एकच होती आणि खूप खूप छान वाटलं की हां, फायनली आता काहीतरी एवढे 4 वर्ष का मेहनत घेतली त्याचं काहीतरी फळ लाईक त्याचं काहीतरी झालं, म्हणजे काहीतरी एक रिझल्ट भेटला छान असा.
स्टार्ट. मी हर्षदा चौधरी, के के वाघबद्दल कॉलेजचं सगळ्यांचे मी अभिनंदन करते. सगळ्यांना thanks म्हणते की आज माझ्या मुलीला आज छान प्लेसमेंट मिळवून दिली, त्याच्यासाठी thank you.
Hello, माझं नाव श्रद्धा चव्हाण. मी ॲक्च्युली के के वाघ इन्स्टिट्यूट ऑफ इंजिनिअरिंग अँड रिसर्चची विद्यार्थिनी आहे. मला खूप प्राऊड फील होतं की हे कॉलेज मला मिळालं, कारण आणि तसं पाहिलं गेलं की डिप्लोमाला मी ॲडमिशन घेतलेलं पॉलिटेक्निकला के के वाघच आणि त्यात मला 98% पडलेले. पण मला चान्सेस पण होते की मुंबईला मला VJTIला पण नंबर लागलेला आणि COEPचा पण चान्स होता पुण्याचा. पण तरी मला असं वाटत होतं की सर्वात बेस्ट कॉलेज नाशिकमध्ये जे मला भेटतं आहे तर के के वाघच भेटेल. त्यामुळे मग मी इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेतलं. आणि तसं पाहायला गेलं तर इंजिनिअरिंगचे जेवढे पण कॉलेजेस आहेत, सर्वात बेस्ट कॉलेज नाशिकचं म्हणजे के के वाघ. त्यातले स्टाफ असू देत किंवा टीचर्स असू देत, सगळं म्हणजे फॅसिलिटी वगैरे पण के के वाघची सर्वात उत्तम होती.
आणि मला खरं मला thank you म्हणायचं आहे की आमचे HOD डिपार्टमेंटचे कमलापूर मॅम, त्यांचा खूप सारा सपोर्ट मिळाला आणि बाकी सर्व जे टीचर्स होते त्यांनी आम्हाला प्लेसमेंटला हेल्प केली, मॉक इंटरव्ह्यूज घेतले, रेझ्युमे बिल्डिंग वर्कशॉप्स घेतले. तर त्यामुळे खूप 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 म्हणजे प्लेसमेंटसाठी खूप हेल्प मिळाली आम्हाला. So thank you so much.